Mahayojana Marathi YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या संदर्भात मोठी अपडेट आहे. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी या संदर्भात महत्त्वाची माहिती दिली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या अकाउंटवर पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे, अशी माहिती आदिती तटकरे यांनी दिली आहे. जानेवारी महिन्याचा सन्मान निधी लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. 24 जानेवारी 2025पर्यंत 1 कोटी 10 लाख लाभार्थी महिलांच्या खात्यात सन्मान निधी जमा झाला असून 26 जानेवारीपर्यंत सर्व पात्र महिलांच्या खात्यात सन्मान निधी जमा होणार आहे, अशी माहिती आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. मित्रांनो, लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी, सरकारी योजना व नोकर भरतीची माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या या Mahayojana Marathi यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.